आज आपण भावनागरी मिरचीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो. पटकन सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक मस्त पदार्थ करणार आहोत, झटपट होणाराच पदार्थ करणार आहोत आणि तोंड लावणीचा पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत भावनागरी मिरच्यांचा ठेचा. अतिशय सुंदर होतो, कमी तिखट होतो, म्हणजे ज्यांना कोणाला कमी तिखट आवडत असेल त्यांच्यासाठी अगदीच योग्य आहे. तर भावनागरी मिरचीचा ठेचा कसा करायचा पटकन सुरुवात करूयात.
कमी तिखट असा भावनागरीचा मिरचीचा ठेचा तयार करण्यासाठी गॅसवरती एक तवा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर साधारण यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे किंवा अर्धा पळी तेल घालायचं आहे. तेल घातल्यावर तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल आता व्यवस्थित गरम झालं की यामध्ये इथे मी कमी तिखट अशा 2 भावनागरी मिरच्या घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, तिखटाला ह्या अजिबातच नसतात, त्याच्यामुळे ठेचा कमी तिखट होतो. तर आता ह्या 2 भावनागरी मिरच्या आपण ह्या तेलावरती घालून घेऊयात आणि व्यवस्थित अलटून पलटून डाग पडेपर्यंत व्यवस्थित ह्या भावनागरी मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, या मिरच्यांना डाग पडायला आता सुरुवात झालेली आहे. असं प्रेस करत करत व्यवस्थित ह्या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून घेतल्यामुळे त्या बाधत देखील नाहीत. तर हे बघा, मस्त अशा मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत आणि ह्याला डागसुद्धा पडलेले आहेत, ब्राऊन स्पॉट आलेले आहेत, म्हणजेच मिरच्या छान आपल्या भाजल्या गेलेल्या आहेत आणि दाबलं तर व्यवस्थित दबल्या जात आहेत. तर आता ह्या मिरच्या भाजून झाल्या की एका प्लेटवरती ह्या मिरच्या आपण काढून घेऊयात. आता सेम त्याच तव्यामध्ये इथे मी काही 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखटाला हिरव्या मिरच्या आहेत म्हणून 3च घेतलेल्या आहेत. त्यानंतर 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घालून घेऊयात आणि व्यवस्थित लसणाला आणि मिरच्यांना डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता मिरच्या आणि लसूण भाजत असतानाच यामध्ये एक छोटा चमचा कच्चे जिरे घालायचे आहेत. लसूण आणि मिरचीसोबत हे जिरे देखील आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता हे सर्व जिन्नस भाजून झाले की गॅस बंद करूयात आणि हे सर्व जिन्नस लसूण, मिरची आणि जिरे व्यवस्थित प्लेटवरती काढून घेऊयात. मिरच्यांना देखील व्यवस्थित डाग पडलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, आणि लसूणही व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता ह्या ज्या मिरच्या आपण भाजून घेतलेल्या आहेत भावनागरी मिरच्या, ह्याचं जे मागचं देठ आहे ते सुरीच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इझिली कट होतं कारण व्यवस्थित भाजलेली आहे मिरची. हे बघा, आता इथे एक खलबत्ता घेतला आहे, यामध्ये या भाजलेल्या भावनागरी मिरच्या घालूयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आपण लसूण, जिरे आणि मिरची जी भाजून घेतलेली आहे, तर हे सर्व जिन्नस आता खलबत्त्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर यामध्ये 1 चमचाभर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित खलबत्त्यात हे ठेचून घेऊयात. तुम्ही मिक्सरलाही फिरवू शकता, पण खलबत्त्यात ठेचल्याची चव खूप छान लागते, म्हणून खलबत्त्यातच आवर्जून ठेचून घ्या. हे बघा, व्यवस्थित हा ठेचा मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही थोडासा ठोकर ठोकरच ठेवलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपला हा ठेचा बनवून तयार झालेला आहे. तर इथे हा ठेचा आपला बनवून तयार झालेला आहे. कमी तिखट होतो, अतिशय सुंदर होतो. पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता किंवा साधा वरण भात असेल तोंड लावणी म्हणून हा ठेचा अगदीच तुम्ही करू शकता. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपला भावनागरी मिरचीचा ठेचा बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होतो, कमी तिखट होतो. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा साधा वरण भात जरी असेल तोंड लावणीसाठी म्हणून जरी केला तरी सुद्धा अतिशय उत्तम पर्याय आहे आणि झटपट बनवून तयार होतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.